कोविड घोटाळा प्रकरणामध्ये ईडीनं मोठी कारवाई केली आहे. Khichdi Ghotala प्रकरणी Suraj Chavan यांना ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. या क्षणाची ही मोठी बातमी आहे. कथित कोविड घोटाळा प्रकरणामध्ये ईडीकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. Khichdi Ghotala प्रकरण जे गेल्या काही महिन्यांपासून गाजतं आहे, ज्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय Suraj Chavan यांचं नाव वारंवार समोर येत होतं. या प्रकरणामध्ये आता कारवाई करण्यात आलेली आहे आणि या कारवाई अंतर्गत Suraj Chavan यांना ईडीनं अटक केलेली आहे. त्यामुळे आता हे प्रकरण पुन्हा एकदा उचल खाताना दिसत आहे. ईडीने थेट आता अटक केल्यामुळे या प्रकरणात नेमके कुठले धागेदोरे ईडीला सापडलेले आहेत आणि कशासाठी ही अटक करण्यात आलेली असे अनेक प्रश्न समोर आलेले आहेत. Khichdi Ghotala प्रकरण कोविडच्या काळामध्ये खिचडी वाटपाचं कॉन्ट्रॅक्ट देण्यासंदर्भातलं हे प्रकरण होतं आणि या खिचडी वाटपाच्या पूर्ण कंत्राट देण्याची पद्धत आणि खिचडी वाटप याच्यामध्ये अनेक फेरफार झाले, गैरप्रकार घडले असा दावा ईडीकडून केला जातो आहे. ईडीकडून या प्रकरणातला तपास केला जातो आहे आणि याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, मोठी बातमी आहे, Suraj चव्हाणांना थेट अटक करण्यात आली आहे, काय डिटेल्स आहेत याबाबत?
अमोल, आपण जर पाहिलं तर प्राथमिक माहिती जी मिळते त्या संदर्भात त्या अनुषंगाने एकंदरीत Suraj Chavan जे आदित्य ठाकरे यांचे निकटवर्ती आहेत त्यांना ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भातली चौकशी जी आहे ती ईडीने 2 महिन्यापूर्वी त्यांच्या घरावर छापेमारी केली होती. तब्बल 16 तास ईडीचं पथक जे आहे ते त्यांच्या घरी चौकशी करताना पाहायला मिळालं होतं. त्यानंतर अनेक निकष काढले गेले. अहवाल आल्यानंतर आज आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी माहिती म्हणजे की आता Suraj Chavan यांना जे ते अटक करण्यात आलेले, एकंदरीत ईडीकडून त्यांना अटक करण्यात आलेले. त्यामुळे आता ठाकरे गटाला आणि त्यातच आदित्य ठाकरेंना हा मोठा धक्का मानावा लागेल. आपण जर पाहिलं तर खिचडी घोटाळ्यात जे ते Suraj Chavan यांचं नाव आलं होतं. किरीट सोमय्या यांनी जे या संदर्भातले अनेक आरोप जे ते ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांवर केले होते आणि त्यातलं पहिलं नाव जे होतं ते म्हणजे आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय Suraj Chavan यांचं नाव होतं आणि त्याच अनुषंगाने त्यांच्यानंतर ईडीने एकंदरीत छापेमारी करून 16 तास त्यांची चौकशी केली होती आणि 2 महिन्यानंतर आता जेव्हा उद्धव ठाकरे यांचं पक्षप्रमुख हे पदच गेल्यानंतर आता ठाकरे गटाचा पहिला शिलेदार जो आहे तो ईडीच्या गळाला लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. अमोल,
निश्चितपणे अजय, नेमकं हे प्रकरण काय होतं, कशा प्रकारे या प्रकरणाचा तपास होतो आहे
पाहिलं तर कोविड काळात जेव्हा
याविषयी आपण अधिक बोलूयाच. मात्र सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या आहेत. किरीटजी, आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय Suraj Chavan यांना काही वेळापूर्वीच अटक झाल्याची बातमी आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे एकंदरीत या प्रकरणाचा, ज्या प्रकारे तपास पुढे जातोय त्याबाबत?
स्वागत हे अपेक्षितच होतं.
Suraj Chavan म्हणजे ठाकरे यांचे फ्रंटमेन यांची अटक ईडीने केली आहे.
हो
खिचडी घोटाळ्यात म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेची माणसं किती खाली जाऊ शकतात. कोविडच्या लॉकडाऊन मध्ये गरीब कामगारांसाठीची खिचडी आदित्य ठाकरेचे मित्र Suraj Chavan यांनी खाल्ली, संजय राऊत यांचे मित्र आणि परिवारांनी ही खिचडी खाल्ली आहे.
हो
प्रत्येकाचा हिशोब घेतल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
निश्चितपणे. किरीटजी, ज्या प्रकारे या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू आहे याच्यामध्ये विरोधकांकडून वेगवेगळे आरोप देखील केले जात आहेत. काही भागीदारांविरोधात ज्यांची नावं आहेत त्यांचा उल्लेखच आलेला नाहीये. सोयीस्करपणे राजकीय संबंध विचारात घेऊन काही जणांचे उल्लेख सोयीस्करपणे टाळले जात आहेत असेही आरोप केले जात आहेत. आपल्याला काय वाटतं, कशा प्रकारे हा तपास सुरू आहे सध्या?
खिचडी खाताना लाज नाही वाटली तर उद्धव ठाकरे सेनेच्या नेत्यांना? खिचडी खाल्ली, ऑक्सिजन खाल्ला, कोविड कफन खाल्लं. आणि जर किरीट सोमय्या किंवा आणखीन कोणी काय भ्रष्टाचार केला होता असेल तर का उद्धव ठाकरेंनी कारवाई केली नाही? त्यांनी तो खूप कारवाई, खोटे आरोप, FIR file केल्या होत्या. म्हणून कोविड मध्ये कमाई करणारा ह्या सगळ्या नेत्यांना दाब द्यावा लागणार.
निश्चितपणे धन्यवाद किरीटजी या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. कोविड काळामध्ये Khichdi Ghotala अत्यंत गंभीर आरोप याच्याबद्दल समोर आलेला होता. अजय, नेमकं हे प्रकरण काय होतं याविषयी आपण सांगत होता, कशा प्रकारे याचा तपास आतापर्यंत होत आलाय?
अमोल, आपण जर पाहिलं तर एकंदरीत कोविड काळात जे एकंदरीत खिचडीचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे रुग्णांना देण्यासाठी असो किंवा इतर जो खिचडी वाटपचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते एकंदरीत Suraj Chavan यांनी त्यांचं एक आदित्य ठाकरे यांच्याशी असलेलं नातं किंवा मग जो पक्ष सत्ताधारी पक्ष होता त्यांच्याशी असलेलं नातं असल्याने जो ते कॉन्ट्रॅक्ट जे आहे, जी कंपनी पात्रच नव्हती त्या कंपनीला मिळून.
अजय, तुम्हाला काही वेळासाठी थांबवतो. सध्या आपल्याबरोबर ठाकरेंच्या Shivsena च्या उपनेत्या सुषमा अंधारे आहेत. सुषमाजी, पहिली अटक या प्रकरणात झालेली आहे. किरीट सोमय्या ज्या प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा करत होते, आत्ता तुमचा फोन लागण्यापूर्वीच त्यांचा फोन त्यांनी कट केलेल्या प्रतिक्रिया देऊन, कसं बघता आपण या अटकेकडे, Suraj Chavan यांच्या ईडीने केलेल्या अटकेकडे?
काय आहे, मी आधी सांगितलं की जो जो उद्धव साहेबांच्या सोबत निष्ठेने उभा राहील त्याला त्याला या सगळ्या प्रकारच्या कारवायांना सामोरे जाण्याची तयारी ठेवावी लागेल. दुसरं असं आहे की काल जनता न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने सगळे पुरावे दाखवत नार्वेकर, भाजपा आणि शिंदे गटाला चव्हाट्यावर त्यांचा खोटारडेपणा आणलेला आहे, सगळं षडयंत्र उघड केलेलं आहे आणि त्यामुळे आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रात वातावरण तयार झालेलं आहे त्या वातावरणाला कुठेतरी निवळण्यासाठी, त्याची चर्चा डायव्हर्ट करण्यासाठी एक मोठा त्यांना काहीतरी वेगळा धमाका करण्याची इच्छा होती आणि त्याच्यासाठी म्हणून आणि म्हणून केवळ ही एक कारवाई असू शकते.
हो
त्याच्या पलीकडे मला काही फार त्याच्यात वाटत नाही. बाकी मलाही तुमच्याकडून पहिल्यांदा माहिती मिळते, मी थोडीशी अजून माहिती घेते आणि बोलते आपल्याला.
सुषमाजी, निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. लोकसभा निवडणुका तर आता अगदी काही आठवड्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो. तुम्ही कसं बघता ज्या प्रकारचे आरोप तुम्ही देखील करताय, विरोधक करतायत, इथून पुढच्या काळामध्ये या कारवाया वाढू शकतात असं तुम्हाला वाटतंय का? कशा प्रकारे आता इथून पुढे या सगळ्याला सामोरं जाण्याची तुमची रणनीती असणार आहे?
या कारवाया वाढू शकतात आणि याच्यासाठी आम्हा सगळ्या म्हणजे सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या सोबत उभ्या असणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकाला याची आम्हाला जाणीव आहे की या कारवाया वाढू शकतात आणि आम्हाला कुठल्याही कारवाईला आणि कुठल्याही प्रसंगाला तोंड द्यावं लागू शकतं. परंतु हा सगळा जळफळाट कालच्या जनता न्यायालयाचा आहे हे नक्की. आणि यांनी कितीही जळफळाट केला आणि जर यांची खरंच सत्याची बाजू असेल, किरीट सोमय्या खरंच सत्याचा वाली असेल आणि किरीट सोमय्यांना फार भ्रष्टाचार निर्मूलन करायचं असेल तर आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले आणि ज्यांना ज्यांना नंतर भाजपात घेऊन पवित्र करून घेतलं ते सगळ्यांचं काय करणार आहेत? आणि तरीही म्हणायचं असेल की आम्ही खरंच लोकाभिमुख आणि विकासाभिमुख काम करणारे लोक आहोत, तर मी पुन्हा सांगते, किरीट सोमय्या आणि या सगळ्यांना ताकद असेल, हिंमत असेल तर फक्त एक निवडणूक ईव्हीएम शिवाय घेऊन दाखवा.
हो,
बाकी ती निवडणूक 2 आठवड्यावर लागू देत किंवा उद्या लागू देत, आम्ही तयार आहोत. ईव्हीएम शिवाय निवडणूक घेऊन दाखवा.
निश्चितपणे धन्यवाद सुषमा अंधारेजी या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. काल झालेल्या महापत्रकार परिषदेचा हा इम्पॅक्ट आहे अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिलेली आहे आणि निवडणुका जशा जवळ येतील तशा या कारवाया वाढतील, आम्ही त्यासाठी तयार आहोत असंही त्यांनी म्हटलेलं आहे.